सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठीत प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या तिसऱ्या स्थानाकडे जाऊ आज, ज्याच्यामध्ये शनिचंद्र युतीचा अभ्यास करू. तिसऱ्या स्थानावरनं भावंड आणि भावंडांचे आयुष्य बघता येतात. या स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर त्या दोन भावंडांच्या मध्ये अंतर असतं. ते वयामध्ये, दिसण्यामध्ये, विचारामध्ये, प्रवृत्तीमध्ये असू शकतं. काही वेळा तृतीय स्थानामधली शनिचंद्र युती भावंडांच्या मानसिकतेचाही थोडासा अभ्यास दर्शवते, जो त्रासदायक किंवा खालावलेली किंवा नैराश्याकडे जाणारी असू शकते. शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये तृतीय स्थानामध्ये असेल तर त्या दोन भावंडांच्या मध्ये काही वेळा तीव्र स्वरूपाचे मतभेद होतात, मतभिन्नता होतं, कायमस्वरूपी अंतर येऊ शकतं. शनिचंद्र युती पत्रिकेतल्या तृतीय स्थानामध्ये भावंडांच्या आयुष्यावर प्रभाव टाकते. त्यावेळेला भावंडांची अवस्था, मानसिक अवस्था थोडीशी त्रासदायक आणि नैराश्यानं ग्रासलेली असू शकते. मग तृतीय स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर अशा व्यक्तीनं आपल्या भावंडांबरोबरच्या संबंधाचा जरा बारकाईने विचार करावा. तिथं आपण काय चुकतोय, तो काय चुकतोय याचा विचार करून त्यातनं सामंजस्यानं मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा, समजून घेण्याचा प्रयत्न करावा. शनिचंद्र युती पत्रिकेतल्या तिसऱ्या स्थानामध्ये दोन भावंडांमध्ये वैमनस्य वाढण्याची शक्यता दाट असते. कायमचे संबंध दुरावणे वगैरे अशाही गोष्टी होऊ शकतात. पण शनिचंद्र युती तृतीय स्थानामध्ये असेल तर अशा लोकांनी आपल्या भावंडांच्या संबंधाचा नीट बारकाव्यानं विचार करावा, सामंजस्यानं आणि समजुतीनं त्यातनं मार्ग काढावा, हा सल्ला मी नक्की देईन. तुर्तास इतकं, धन्यवाद.